तुम्ही राहत इंदोरींचा तो प्रसिद्ध शेर नक्कीच ऐकला असाल, सरहद पर तनाव है क्या, जरा पता करो चुनाव है क्या. अर्थात सीमेवर तणाव वाढलाय का, जरा तपासा, निवडणुका जवळ आल्यात का? मित्रांनो, आजची परिस्थिती पाहता हा शेर थोडा बदलावासा वाटतो, कारण तणाव तर आहे पण तो देशाच्या सीमेवर नाही, तर आपल्या देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईच्या गल्ल्यांमध्ये, नाक्यांवर आणि सोशल मीडियाच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये आहे. मुंबईच्या वातावरणात सध्या जो तणाव जाणवतोय तो नैसर्गिक नाही, तर तो मॅन्युफॅक्चर्ड आहे, म्हणजेच जाणीवपूर्वक केलेला आहे. कारण मुंबईत निवडणुकांचे वारे वाहू लागले आहे. जगातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका BMC जिंकण्यासाठी आता साम, दाम, दंड, भेद या निष्ठुर नीतीचा वापर सुरू झाला आहे. भारतीय जनता पक्षासाठी मुंबई जिंकणं ही केवळ सत्तेची गोष्ट उरलेली नाही, तर ती एक करो या मरोची लढाई झाली आहे. मुंबईवर ताबा मिळवणं म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेच्या नाडीवर बोट ठेवणं आणि त्याचवेळी गेल्या 30 ते 35 वर्षांपासून मुंबईवर अधिराज्य गाजवणाऱ्या ठाकरे घराण्याचा म्हणजेच मातोश्रीचा प्रभाव कायमचा संपवणं या दुहेरी हेतूने पछाडलेल्या भाजपने मुंबईत एक विचित्र आणि धोकादायक खेळ सुरू केला आहे. हा खेळ आहे भीतीचा, हा खेळ आहे दोषाचा आणि हा खेळ आहे तुम्हाला आम्हाला आपापसात लढवण्याचा. धर्म, भाषा, जात आणि प्रांतांच्या भीती उभ्या करून मतांची पेटी भरण्याची ही रणनीती कशी काम करते हे आज आपण पुराव्यासह पाहणार आहोत. तर नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Nust Aika यूट्यूब चॅनल. आणि आजच्या व्हिडिओच्या भागात आपण ऑपरेशन मुंबई आणि त्यामागच्या घाणेरड्या राजकारणाचा पर्दाफाश करणार आहोत. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण इथे आपण अशा गोष्टीवर बोलतो ज्यावर मेन स्ट्रीम मीडिया सोयीस्करपणे मौन बाळगते. मुंबई महानगरपालिका ही केवळ एक स्थानिक स्वराज्य संस्था नाही, तर ती एक मिनी राज्य आहे. 40-50 हजार कोटींचे बजेट असलेली ही संस्था अनेक छोट्या राज्यांच्या अर्थसंकल्पापेक्षा मोठी आहे. 1990च्या दशकापासून या पालिकेवर शिवसेनेचा, विशेषतः बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीचा पगडा राहिला आहे. एकेकाळी याच शिवसेनेच्या बोटाला धरून भाजपने मुंबईत प्रवेश केला होता, पण आज परिस्थिती अशी आहे की भाजपला आता शिडीची गरज नाही, त्यांना आता ती शिडी तोडून टाकायची आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना UBT सत्तेतून पाय उतार झाल्यानंतर आणि पक्षात पडलेल्या उभ्या फुटीनंतर आता BMCची निवडणूक ही ठाकरेंसाठी अस्तित्वाची लढाई आहे, तर भाजपसाठी ही final nail in the कॅफिनमधला शेवटचा खेळा ठोकण्याची संधी आहे. पण हे इतकं सोपं नाही हे भाजपलाही माहीत आहे. मुंबईकरांच्या मनात आजही ठाकरेंबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर आहे, हे अनेक सर्वेक्षणातून समोर आलं आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्याऐवजी रस्त्यावरचे खड्डे, रखडलेले प्रकल्प किंवा लोकल ट्रेनच्या गर्दीवर बोलण्याऐवजी भाजपने लोकांच्या मनात भीती निर्माण करण्याचा मार्ग निवडला आहे. गेल्या काही महिन्यात मुंबईत घडलेल्या घटनांकडे बारकाईने पाहिलं तर तुम्हाला एक पॅटर्न दिसेल. हा पॅटर्न अचानक तयार झालेला नाही, तर गेल्या महिनाभरात अशा चार मोठ्या घटना किंवा ज्याला आपण स्टंट म्हणू शकतो ते घडवून आणले गेले आहेत, ज्याचा एकमेव उद्देश समाजात धार्मिक आणि भाषिक तेढ निर्माण करण्याचा आहे.
कारण जेव्हा मतदार घाबरलेला असतो तेव्हा तो विकासाचा हिशोब मागत नाही, तो फक्त संरक्षकाला शोधत असतो. आणि भाजपला स्वतःचा एकमेव हिंदू संरक्षण म्हणून प्रोजेक्ट करायचा आहे. या रणनीतीचा पहिला आणि सर्वात प्रभावी भाग म्हणजे धर्माचा वापर. 7 नोव्हेंबरला मुंबईत एक विचित्र घटना घडली. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री Mangal Prabhat Lodha यांनी अचानक मुंबईतील 3 मुस्लिम आमदारांच्या अमीन पटेल, अब्रू हाजिम आणि अस्लम शेख घराबाहेर जाऊन वंदे मातरम म्हणण्याची मोहीम सुरू केली. निमित्त काय होतं तर वंदे मातरम या गीताला 150 वर्षे पूर्ण झाली. आता वरकरणी पाहता यात काहीच गैर वाटणार नाही. देशप्रेम व्यक्त करणे हा प्रत्येकाचा हक्क आहे. पण इथे प्रश्न टायमिंगचा आणि हेतूचा आहे. ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या म्हणजे RSSच्या विचारधारेतून हे नेते येतात, त्याच संघाने नागपूरच्या मुख्यालयावर 52 वर्षे तिरंगा फडकवला नव्हता. हे ऐतिहासिक सत्य लपून राहिलेलं नाही. मग अचानक निवडणूक आल्यावरच या नेत्यांना मुस्लिम आमदारांच्या घरासमोर जाऊनच देशप्रेम सिद्ध करायची हुक्की का येते? हा काही योगायोग नाही, हे ठरवून केलेलं प्रोव्होकेशन आहे. त्यांना माहीत आहे की वंदे मातरमवरून मुस्लिम समाजात काही धार्मिक मतभेद असू शकतात. अशा वेळी त्यांच्या घराबाहेर जाऊन घोषणाबाजी करणे म्हणजे एका विशिष्ट समाजाला अँटी नॅशनल किंवा देशद्रोही किंवा देशविरोधी ठरवण्याचा प्रयत्न करणे. जर मुस्लिम आमदारांनी याला विरोध केला तर लगेच नरेटिव्ह सेट केला जाईल की बघा, हे लोक वंदे मातरम म्हणायला तयार नाहीत, हे देशद्रोही आहेत. आणि जर त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही तरीही भाजपच्या समर्थकांमध्ये एक मेसेज जातो की आम्ही त्यांना झुकवलं. हे सगळं कशासाठी? तर मुंबईतील सामान्य हिंदू मतदाराच्या मनात हे बिंबवण्यासाठी की मुस्लिम लोक आपल्या संस्कृतीचा आदर करत नाहीत, त्यामुळे तुम्ही एक गट्टा भाजपच्या मागे उभं राहिलं पाहिजे. 30-35 वर्षे सत्तेत असताना जे प्रश्न सुटले नाहीत त्यावर उत्तर देण्यापेक्षा हे इमोशनल इश्यू उकरून काढणे जास्त फायदेशीर ठरते. हे यामागचं गणित आहे. दुसरा आणि सातत्याने वापरला जाणारा मुद्दा म्हणजे बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांचा. भाजपचे नेते विशेषतः किरीट सोमय्या आणि Mangal Prabhat Lodha वारंवार आरोप करतात की मुंबईच्या मालाड मालवणी परिसरात मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमानांनी घुसखोरी केली आहे. ते असं चित्र रंगवतात की जणू काही मुंबईवर आता परकीयांचा कब्जा होणार आहे. पण इथे एक साधं लॉजिकल प्रश्न उपस्थित होतो. 2014 पासून केंद्रात आणि 2014 ते 19 आणि आता पुन्हा 2022 पासून राज्यात भाजपचेच सरकार आहे. देशाच्या सीमांचं संरक्षण करणं, घुसखोरी रोखणं हे केंद्र सरकारचं काम आहे. मग जर खरोखरच मुंबईत इतक्या मोठ्या प्रमाणात घुसखोर आले असतील तर हे कोणाचं अपयश आहे? हे गृहमंत्री अमित शहा यांचं अपयश नाही का? हे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अपयश नाही का? पण निवडणुकीच्या भाषणात लॉजिकलला जागा नसते. मालाडच्या मालवणी भागात काँग्रेसचे आमदार अस्लम शेख आहेत. त्यांना टार्गेट करण्यासाठी आणि हिंदू मताचे ध्रुवीकरण करण्यासाठी हा बांगलादेशी कार्डचा वापर केला जातो. नुकतेच लोढा यांनी असाही आरोप केला आहे की त्यांना अस्लम शेख यांच्याकडून धमक्या आल्या.
कारण ते बेकायदेशीर बांधकामाविरोधात बोलत होते. आता गंमत बघा, मुंबईत महानगरपालिकेवर गेल्या 2-2.5 वर्षापासून प्रशासक राजवट आहे. म्हणजे तिथे लोकप्रतिनिधी नाही तर थेट राज्य सरकारच्या म्हणजेच शिंदे आणि फडणवीस सरकारच्या आदेशाचे काम चालते. मग जर जिथे बेकायदेशीर बांधकाम होत असेल तर त्याला जबाबदार कोण? स्वतः मंत्री असूनही लोढा असे आरोप करतात. यावरूनच समजते की हा केवळ एक इलेक्शन स्टंट आहे. स्थानिक काँग्रेस नेत्यांनी आणि फॅक्ट चेकर्सने अनेकदा सिद्ध केलं आहे की ज्यांना हे घुसखोर म्हणतात ते अनेकदा पश्चिम बंगालमधून आलेले भारतीय नागरिक असतात किंवा स्थानिक गरीब मजूर असतात. पण हिंदू खतरे में है हा नरेटिव्ह सेट करण्यासाठी अशा खोट्या माहितींचा भडेमार सोशल मीडियावर केला जातो. तिसरा मुद्दा तर अतिशय हास्यास्पद आणि भाजपचा दुतोंडीपणा उघड करणार आहे. भाजपचे नेते आणि त्यांचे IT sale सध्या मुंबईकरांना एक वेगळीच भीती दाखवत आहे. ते म्हणतात, जर तुम्ही भाजपला मतदान केलं नाही तर मुंबईचा पुढचा महापौर एखादा खान होईल, एखादा मुस्लिम होईल. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करताना ते म्हणतात की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडले आहे, त्यामुळे आता मुंबईवर हिरवा झेंडा फडकणार. 90च्या दशकात बाळासाहेबांनी एका निवडणुकीत मला मुसलमानांची मतं नकोत अशी स्पष्ट भूमिका घेतली होती, ज्यासाठी त्यांचा मतदानाचा हक्कही काढून घेण्यात आला होता. आज त्या बाळासाहेबांच्या मुलाला मुस्लिम धार्जिन ठरवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. पण खरी गंमत पुढे आहे. जिथे हिंदू मते हवे आहेत तिथे भाजप म्हणते सावधान, मुस्लिम महापौर होईल. पण जिथे मुस्लिम मते निर्णायक आहेत तिथे भाजपचे नेते काय करतात याचे जिवंत उदाहरण म्हणजे भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार. वांद्रे पश्चिम मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतदार आहेत. तिथे मते मागताना आशिष शेलार यांचे एक जुने भाषण व्हायरल झाले आहे, ज्यात ते म्हणाले, जो अन्यायाविरुद्ध लढतो तो कुरेशी असतो, जो अल्लाच्या दारात डोकं टेकवतो तो कुरेशी असतो. आणि जर हे सत्य असेल तर आशिष शेलार पण आशिष कुरेशी आहे. म्हणजे पहा, सोयीप्रमाणे हे नेते कधी कट्टर हिंदू बनतात तर कधी कुरेशी बनतात. जेव्हा मतांची गरज असते तेव्हा त्यांना अल्लाची आठवण येते आणि जेव्हा दुसऱ्या मतदारसंघात जाऊन भाषण द्यायचे असते तेव्हा तेच मुस्लिम त्यांना मुंबईसाठी धोका वाटू लागतात. हा दुतोंडीपणा मतदारांनी ओळखायला हवा. त्यांना मुंबईच्या महापौराच्या खुर्चीवर कोण बसणार याची चिंता नाही, तर खुर्ची आपल्याच ताब्यात कशी राहील आणि त्यासाठी कोणती भीती विकता येईल याची चिंता आहे. आणि आता येऊया सर्वात महत्त्वाच्या आणि संवेदनशील मुद्द्याकडे, मराठी विरुद्ध अमराठी वाद. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी झाली ती काही सहजासहजी नाही. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत 107 हुतात्म्यांनी रक्त सांडलं तेव्हा मुंबई महाराष्ट्राला मिळाली. त्यावेळीही मुंबईला महाराष्ट्रापासून तोडून केंद्रशासित प्रदेश करण्याचा किंवा गुजरातला जोडण्याचा डाव होता. आजही अनेक मराठी माणसांच्या मनात ती भीती सुप्त अवस्थेत आहे की मुंबई हळूहळू मराठी माणसाच्या हातातून निसटत चालली आहे. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray हे दोघेही मराठीच्या मुद्द्यावर राजकारण करतात हे आपल्याला माहीत आहे. आता हे दोन भाऊ किंवा त्यांचे पक्ष एका मुद्द्यावर एकत्र आले तर मराठी मतांचे एकत्रीकरण होईल याची भाजपला धास्ती आहे. 2011च्या जनगणनेनुसार मुंबईत 44 लाख मराठी भाषिक आहेत, 35 लाख हिंदी भाषिक आहेत आणि 14 लाख गुजराती भाषिक आहेत. भाजपला माहीत आहे की जर मराठी मते शिवसेनेकडे आणि मनसेकडे वळली तर भाजपला जिंकण्यासाठी हिंदी आणि गुजराती मतदारांची एकजूट करावी लागेल. त्यासाठी पुन्हा एकदा हिंदू विरुद्ध मराठी असा संघर्ष पेटवण्याचा प्रयत्न केला जात आहे. कल्याणमध्ये 19 वर्षाच्या अर्णव खैर नावाच्या मुलाने आत्महत्या केली. त्याच्या आत्महत्येचे कारण काही दिवसापूर्वी झालेली हिंदी मराठी बाचाबाची असल्याचे सांगितले गेले. या दुर्दैवी घटनेचे भांडवल करून भाजपने लगेचच उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांना जबाबदार धरण्यास सुरुवात केली. ठाकरेंच्या भाषिक राजकारणामुळे तरुणाचे बळी जात आहेत असा प्रचार सुरू झाला. यामागे दोन मुख्य उद्देश आहेत. एक म्हणजे अमराठी मतदारांच्या मनात ठाकरेबद्दल द्वेष निर्माण करणे आणि दुसरे म्हणजे मराठी मतदारांमध्ये फूट पाडणे. जेव्हा आशिष शेलार यांना विचारले गेले की भाजप जिंकल्यास महापौर कोण होणार, तेव्हा त्यांनी मराठी माणूस होईल असे उत्तर दिले नाही, तर हिंदू होईल असे उत्तर दिले. या एका वाक्यात सर्व रणनीती लपलेली आहे. त्यांना मराठी अस्मितेला हिंदुत्वाच्या मोठ्या छत्राखाली झाकून टाकायचे आहे, जेणेकरून गुजराती आणि हिंदी भाषिक मतदार भाजपला आपलं मानतील आणि मराठी मतदारही हिंदुत्वाच्या नावावर त्यांनाच मत देतील. पण मित्रांनो, या सगळ्या धार्मिक आणि भाषिक तणावाच्या मागे एक मोठं आर्थिक कारण दडलेलं आहे, ज्याचा उल्लेख सहसा केला जात नाही. ते म्हणजे धारावी पुनर्विकास प्रकल्प आणि अदानी समूहाचा त्यात असलेला रस. मुंबईची जमीन आज सोन्यापेक्षा महाग आहे. धारावीची हजारो एकर जमीन आणि त्यातून मिळणारा अब्जावधींचा TDR यावर बड्या उद्योगपतींचा डोळा आहे. उद्धव ठाकरेंचा या प्रकल्पाला विशेषतः ज्या अटींवर तो अदानींना दिला जातो त्यावर कडाडून विरोध आहे. तर BMCमध्ये पुन्हा ठाकरे सत्तेत आले किंवा राज्यात महाविकास आघाडी मजबूत झाली तर मोठ्या डीलला ब्रेक लागू शकतो, हे दिल्लीश्वरांना पक्के ठाऊक आहे. त्यामुळेच मुंबईवर पूर्ण ताबा मिळवणे ही केवळ एक राजकीय गरज नाही, तर ती एक कमर्शियल गरज झाली आहे. म्हणूनच रस्त्यावरचे खड्डे, पाण्याचा प्रश्न, ट्रॅफिक जाम, प्रदूषित हवा या प्रश्नांवर चर्चा न करता तुम्हाला हिंदू मुस्लिम, मराठी अमराठी आणि भारत पाकिस्तान अशा मुद्द्यांमध्ये अडकवून ठेवलं जात आहे. शेवटी परिस्थिती पाहता हेच म्हणावंसं वाटतं की निवडणूक जिंकण्यासाठी कोणत्याही थराला जाण्याची तयारी या नेत्यांनी ठेवली आहे. तुमच्या आमच्या मनात एकमेकांबद्दल संशय पेरला जातोय. तुमच्या शेजारी राहणारा मुस्लिम किंवा तुमच्या चाळीत राहणारा उत्तर भारतीय अचानक तुम्हाला शत्रू वाटावू लागावा अशी परिस्थिती निर्माण केली जात आहे. पण लक्षात ठेवा, जेव्हा पूर येतो तेव्हा वाचवायला येणारा हात धर्म किंवा जात विचारत नाही. जेव्हा कोरोना येतो तेव्हा ऑक्सिजन सिलेंडर देणारा माणूस मराठी आहे की हिंदी भाषिक हे आपण बघत नाही. मुंबईचं स्पिरिट हेच आहे की इथे सगळे एकत्र गुण्यागोविंदाने राहतात, पण सत्तेच्या हवेसापोटी या स्पिरिटला नख लावण्याचं काम सुरू आहे. ह्या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला घाबरवणे नाही तर सावधान करणे आहे. जेव्हा तुमच्या व्हॉट्सअप ॲपवर द्वेष पसरवणारा एखादा मेसेज येईल तेव्हा तो फॉरवर्ड करण्याआधी दोनदा विचार करा, हे खरंच आहे का की हा मला वापरून घेण्यासाठी टाकलेला डाव आहे. मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला असे बदल, असा तणाव अनुभवताय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून मुंबईकर या डिवाइड अँड रूलच्या म्हणजे फोडा आणि राज्य करा धोरणाला बळी पडणार नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया असेच एका नवीन विषयापर्यंत. तोपर्यंत नुसता ऐकत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.